कुडाळच्या एमआयडी सी परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे अनैतिक प्रकार घडू नयेत यासाठी आता या विशेष पोलीस पथक कार्यरत राहणार आहे जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांनी एम आय डी सी असोसिएशनच्या वतीनं आयोजित केलेल्या संवाद कार्यक्रमामध्ये याची घोषणा केली तसंच या ठिकाणचे उद्योग सुरक्षित आणि निर्भयपणे करण्यासाठी उद्योजकांना जे सहकार्य लागेल ते सहकार्य पोलीस विभाग करेल अशी ग्वाही सुद्धा त्यांनी यावेळी दिली सध्या पोलीस वर्धापन दिन साजरा केला जातोय आणि त्याचं औचित्य साधून पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांनी शनिवारी सायंकाळी कुडाळ एम आय डी सी येथील उद्योजकांशी संवाद साधला एम आय डी सी असोसिएशनच्या हॉलमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर उपाध्यक्ष डॉक्टर नितीन पावसकर पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम सचिव नकुल पारसेकर व्यासपीठावर उपस्थित होते या संवाद कार्यक्रमामध्ये अनेक उद्योजकांनी एम आय डी सी इथं होणाऱ्या घटना सांगितल्या बऱ्याच ठिकाणी रात्रच्या वेळेला पार्ट्या केल्या जातात तसंच अनेक विविध प्रकार हे एम आय डी सी मध्ये घडत असतात कधी कधी उद्योजकांना सुद्धा त्याचा त्रास होतो त्यांना दादागिरी केली जाते हे कुठेतरी थांबावं अशी मागणी त्यांनी केली सरकारी अधिकाऱ्यांची वसाहत होती हे बंगले आता खाली पडू नये आणि दुसरी एक वसाहत होती जी माहमदारसाहत केलेली होती जी सुद्धा कोर्टाने लिलाव केले आहे की अद्याप कशीच पडू नये याचा वापर बऱ्याच अंशी दारू पारण्या सिगरेट ओढणे आणि काही प्रमाणात ड्रग्स याच्यासाठी केला जातो असं वारंवार निदर्शनास आलं पोलीस डिपार्टमेंट कडे मी स्वतः अनेक वेळा तक्रारी केल्या त्याच्यावर निर्बंध आला पण अजूनही काही प्रमाणात तसं सुरू आहे तर त्याच्यावर एक कारवाई व्हावी क्षेत्रच नाही इथले भंगारवाले आहेत ते पहाटे चार वाजता साडेचार वाजता हे एम फेरी करतात

संपन्नता किंवा त्यामध्ये खुशाली व्हायची असेल तर त्यामध्ये तिथे बिजनेस काय होणे खूप आवश्यक आहे बिजनेस बिजनेस फ्लॅश झाला पाहिजे तेव्हा त्या भागामध्ये खुशाली किंवा त्यामध्ये संपन्नता येऊ शकते आम्ही मी मागच्या वर्षी पण वर्षाचे मिडलमध्ये वर्षा एक मिटिंग ठेवण्याचा नियोजन केला होता पण नंतर ते इलेक्शन लागल्यामुळे ती काही मिटिंग होऊ शकली नाही मागच्या महिन्यामध्ये मी कुडाल पोलीस स्टेशनचा अॅन्युअल इन्स्पेक्शन घेतला त्यामध्ये बरेचसे मिटिंग शांता कमिटी मिटिंग पाटील त्यासोबत मी त्यांना सजेस्ट केला की आपण एक एम आय डी सीचे जे आहे एमआयसी एक कुणाल अधिकाचा घटक आहे त्यांच्यासोबत आपण एक संवाद साधला पाहिजे चर्चा आपण ठेवली पाहिजे त्यानंतर आज हा मीटिंग ऑर्गनाईज केलेली आहे यामध्ये काही जे सपोज आपल्याला कुठेही चांगल्या प्रकारे बिझनेस साठी जे एनवायरमेंट आवश्यक आहे त्यासाठी काही मिनिमम आपल्याला करणे आवश्यक आहे त्यासाठी मी काही सूचना जे पोलीस विभागाकडून अपेक्षित आहेत उद्योजक किंवा सी आपण बघितले तर आपल्याकडे जे असोसिएशन कडे नोंदणी केलेली कंपनीची संख्या आहे ती आहे एकशे बीस कसा प्रकारचे लोक आपल्याकडे घेऊन काम करताय कामगार ठेवताना कुठल्याही प्रकारचे बांगलादेशी कामगार किंवा इतर जे नागू आहेत तशा प्रकारचे नाही घेतले पाहिजे कोणी दुसरे कडे असेल माहिती असेल ते आपण त्याची माहिती आपल्याकडे दिली पाहिजे अनधिकृतपणे आपले जिल्ह्यामध्ये येऊन वास्तव्य करतो आणि काम करतो आपण आधार कार्ड वगैरे घेतो ते पण नंतर करतो की तो पण कोणीतरी फी काढला होता आणि त्याच्याकडे प्रॉपर काही डॉक्युमेंटेशन हिंदुस्थान भारतामध्ये राहण्यासाठी प्रॉपर डॉक्युमेंट नाहीये अशा प्रकारचे लोक आपल्याकडे येऊन कुठल्याही प्रकारचे अनधिकृत वास्तव्य तर करत नाही हे पण सगळ्यांनी बघणे आवश्यक आहे आणि कुठल्याही प्रकारची आपल्याला संशय आला सपोज आम्हाला थोडा कळत नाही पण आम्हाला संशय वाटतो आपण नक्की पोलीस स्टेशनला प्रथम प्रथम प्राथमिक स्तरावर सांगून ते असं मला थोडं वाटतंय आपण थोडं व्हेरीफाय करावं आम्ही आमचे स्राव व्हेरीफाय करून खरं तर मनात नाही पण बरेच वेळा जेव्हा काही गुन्हे संदर्भात किंवा त्या संदर्भात माहिती मागितली जाते तो दॅट शुड बी जो इन्फॉर्मेशनचा देवाणघेवाण आहे ते खूप सिमलेस झाला पाहिजे आधी पोलीस प्रशासनाला पण सूचना आहे आमचे लोकल पोलीस प्रशासनाला की त्यांनी कुठल्याही प्रकारचा कोणी उद्योजक कंपनीचे संचालक किंवा त्यांचे जे काही कामगार आहेत त्यांचा अननेसेसरी हॅरेसमेंट होऊ नये जे काही आपल्याला कायदेशीर आवश्यक आहे तेव्हा त्यांच्याशी विचारपूस करून जे काही आपल्याला प्रक्रिया करायची आवश्यक आहे तेवढी आपण केली पाहिजे पण त्या प्रक्रियेमध्ये अननेसेसरी हॅरेसमेंट होऊ नये आपण बघितलं पाहिजे माझी एमआयडीसी एसोसिएशनला पण विनंती आहे की आपण हे करताना आपल्याकडून जे काही पोलीस प्रशासनाला सहयोग करणे अपेक्षित आहे ते आपण केला पाहिजे ते असू गुन्हा किंवा अन्य गोष्टीसाठी ते माहिती आवश्यक असते कधी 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 सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली जाते किंवा कधी कधी आपला रजिस्टर वगैरे केली जाऊ शकते जे काही पोलिसांना कायदेशीर देणे आवश्यक आहे ते आपण त्यांना मदत केली पाहिजे आपण बघितले की बरेच ठिकाणी पुणे मध्ये रायगडमध्ये काही जे बंद कंपन्या आहेत त्यामध्ये कसल्या प्रकारचा कारभार चालतो हो। आणि तिथे असं दिसून आले की काही ठिकाणी सिंथेटिक ड्रग्सचा उत्पादन त्याचा डिस्ट्रीब्युशन होतो आपल्याकडे पण जवळपास कंपन्या बंद आहेत हे तो जे आहे कदाचित अजून संख्या जास्ती असू शकते अशा प्रकारचे कंपनीमध्ये सध्या काय चालतं ते कंपनी बंद आहे तर त्यामध्ये लोकांच्या घेणे जाणे आहे का ते लोक येतात लो तो काय करतात बरेच वेळा आपल्याला असे कंपनीमध्ये एक वेगळ्या प्रकारचा वास त्या परिसरातून जर गेले तो वेगळ्या प्रकारचा वास येतो किंवा असं प्रकारचे लोक जे असं इलिगल धंदे करत आहेत ड्रग्जच्या किंवा इतर लिगल बेकरच्या वगैरे करतायत ते जनरली त्यांचे ट्रक किंवा त्यांचे वाहतूक आहे ते रात्री मधून होते जेणेकरून कोणाला लक्षात येणार नाही पण जनरली असा पर्टिक्युलर कोणाला सांगत नाही पण जनरली असा ऑब्झर्वेशन मध्ये येतो पद्धतीने पर्टिक्युलरली जेव्हा आपल्याला असं दिसते की हा परिसरामध्ये कोणी दुसरी ना कंपनी नाहीये पण यामध्ये वेगळ्या प्रकारचा वास येतोय येणारे लोक खूप छोप्या पद्धतीने काहीतरी करता येतो पण नक्की त्याची माहिती पोलीस स्टेशनला एम आय डी सी मध्ये नेमके उद्योजक किती आहे त्याचा आकडा समजणं गरजेचं आहे असं एम आय डी सी असोसिएशनचे अध्यक्ष मोहन हडावडेकर यांनी अधोरेखित करून पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांच्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिल्यानंतर जर काही आपण चुकीचं केलं तर मग आपल्या खऱ्या अर्थानं कुठच्या अर्थाने पोलीस येणार हे तुम्हाला माहिती आहे सरांनी सांगितलं की अपने कड़े नोंद नोंद एम आई डी सी डिपार्टमेंट की नोदी क्या अधिकारी है एम आई डी सी जो महामंडल है उसका फिगर है वो जो वन जीरो है और हम एप्रॉक्सिमेटली बोलते हैं दिस इज टू फिफ्टी सिक्सटी टू फिफ्टी आपके पास वो तो फिगर आए मी बऱ्याच वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात ह्या गोष्टीबद्दल आहे की हा एक गंभीर मुद्दा आहे की नक्की आपल्याकडे किती उद्योग आहे हे ह्या महामंडळाला माहीत असतच पाहिजे असोसिएशनचा अडचण अशी आहे की असोसिएशन मध्ये सगळेच मेंबर होतात असं नाही गरज लागेल तेवढेच मेंबर होतात त्यामुळे काय होतं सगळे मेंबर नसल्यामुळे असोसिएशनकडे एक निश्चित आकडा देता येत नाही सरांनी आता सांगितलं की सगळ्यांना मेंबर करून घ्या तर त्या दृष्टीने आपण कार्यवाही करू पण हा जो आकड्यातला फरक आहे त्याच्यामुळे की अनेक असे उद्योग आहेत की जे महामंडळाला पण माहीत नाहीत आणि मग हे उद्योग नक्की काय चालतात ह्याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह होत आणि त्याच उत्तर म्हणजे महामंडळ असोसिएशन आणि पोलीस डिपार्टमेंट यांनी एकत्र येऊन आता जो काही फॉर्म दिलाय त्याच्यावर काम करायची गरज आहे असोसिएशन त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट बरोबर काढू आणि तो आपल्या समोर ठेवू यावेळी एम आयडीसी असोसिएशनचे सहकार्यवाहक कुणाल ओरसकर अमित वळंदू शशिकांत चव्हाण राजन नाईक दिलीप मालवणकर प्रमोद भोगटे संतोष राणे एमआयडीसी चे अधिकारी गुन्हे अन्वेषण विभागाचे राजेंद्र पाटील आणि अनेक उद्योजक उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी केलं